तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सगळ्याला. सगळेजण कसे आहेत? तर मी आलो गावाकड आणि मी काल आलो गावाकड. काल काय व्लॉग केलं नाही आणि आजपासून तुम्हाला सगळे गावाकडचे व्लॉग येतील. आणि हे बघा आमचं घर, तुम्हाला तर माहीत असेल. आता मी हॉलमध्ये उभारलोय आणि आता मी आणि आजोबा चाललोय माखणीला दिवाळी किराणा आणायला, तर तेही तुम्हाला मी दाखवीन. आणि आई उद्या परवापासून फराळीचंही फराळ वगैरे करणार आहे, तुम्हाला मी तेही दाखवेन. तर, तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि व्हिडिओ व्हिडिओ आवडलं तर सगळ्यांना पाठवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ असंच बघत राहा. तर हे बघा आमचे आजोबा असं करत त्या.
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा है भाई?
बघा इथं माझं जेवण चालू आहे. हे आमचं अंगण घरातलं. आणि असं मी लाइटिंग सोडला तुम्हाला रात्री दाखवतो, आता काय दिसत नाही ते लाइटिंग. आणि इकडं पण सोडला हो का. आणि अजून परत भैया आल्यानंतर सोडायचा लाइटिंग वगैरे. तर मित्रांनो जेवण वगैरे झालं आणि मी आणि आजोबा निघालो पाटीवर. म्हणजे आमचंच दुसरं गाव हराळी, जरा आमच्या गावापासून म्हणजे अर्धा एक किलोमीटर लांब आहे. तिथं गाड्या असतात खूप, पण आमच्या गावात येत नाहीत गाड्या, म्हणजे पाटीवरून गाड्या जातात माखणीला, उमरग्याला वगैरे. तर मी आजोबा निघालो होतो बस बसमध्ये जायला माखणीला, तर पाटीवर बस येते. तर इकडे बघा जाता जाता आमच्या गावाचा वडा लागतो. तर हे बघा वडा. आणि दोन तीन वर्षाखाली मित्रांनो ह्या वड्यामध्ये खूप मोठी मगर आली होती. कुठून आली होती माहीत नव्हती, पण खूप म्हणजे खूप मोठी मगर होती. आणि त्यावेळेस असं गावामध्ये पूर्ण भाता भीतीचं वातावरण पसरलं होतं. आता सध्या काय नाही. तर हे बघा आम्ही आलो पाटीवरती. हे आहे आमच्या गावची पाटी, म्हणजे हराळी पाटी. तर इथं सगळ्या गाड्या भेटतात आणि इथं वरी ह्या गावात पूर्ण म्हणजे सगळ्या सुविधा आहेत.
म्हणजे गाव जरा खालच्या गावापेक्षा वरचं गाव मोठं आहे. तर हे बघा आम्हाला बस भेटली, किमान अर्धा एक तासानं बस भेटली आम्हाला. तर आम्ही बसमध्ये निघालो आणि बसमध्ये बसल्यानंतर पप्पाचा फोन आला की मी आलो आहे घरी. तर मी म्हणलो पप्पा राहू दे आता किराणा भरल्यानंतर या न्यायला. तर हे बघा आम्ही आलो माखणीला. तर हे आहे माखणीचं बस स्टँड. माखणी ही खूप मोठं गाव आहे आणि इथे इथं पूर्ण सुविधा आहेत, म्हणजे म माणसाला लागणाऱ्या गरजांच्या पूर्ण सुविधा आहेत माखणीमध्ये. किराणा दुकान वगैरे वगैरे सगळं आहे. तर हे बघा माखणीचं बसस्थानक म्हणजेच बस स्टॉप. तर आम्ही आलो इथे किराणा दुकानात. इथं खूप गर्दी होती. आता गर्दी तर असणार कारण दिवाळीचा सण जवळ येतोय, जवळ म्हणजे दोन तीन दिवसावरच आलाय. तर इथे बघा आम्ही किराणा आणायला आलतो. इकडं फटाकडे आले होते वेगवेगळे. तर हे बघा, तर इकडं आमचं किराण्याची यादी काढत होता भैया. तर हे बघा छोटंसं शूट केलोय मी. हे बघा, त्यानंतर बघा आमचा किराणा भरून झाला आणि आम्ही चिरमुऱ्याचं मोठं पोतं घेतो दरवर्षीच. आणि तर हे बघा किराणा भरलो आम्ही इथं, खूप महाग म्हणजे सहा हजाराचा किराणा भरलो. त्यानंतर पप्पा न्यायला आले आणि आम्ही गेलो गाडीत बसून, किराणा टाकली पप्पा वगैरे, पप्पा आजोबा किराणा टाकली गाडीमध्ये आणि मी इकडं तिकडं मोबाईलला स्क्रीन गार्ड घातलो, स्क्रीन गार्ड फुटलो होतं. त्यानंतर आम्ही घरी निघालो. तर हे बघा, आणि घरी जाताना आभाळ वगैरे आलो होतं, थोडं पाऊस येतं काय असं वाटलं होतं, पण पाऊस आला नाही. तर मित्रांनो बघा आम्ही माखणीला गेलो आणि किराणा वगैरे आणलो मी आजोबा दिवाळीचा पूर्ण. आणि दुकानातही बघितलं असाल खूप गर्दी होती. आणि मी आणि आजोबा जाऊन किराणा आणलो आणि पप्पा आले. त्यानंतर आम्हाला न्यायला पप्पा आले आहेत साईटवरून. मग मी आम्ही गाडीत किराणा वगैरे टाकलो आणि मी आणि आजोबा आलो किराणा घेऊन. तर इकडं घरी बघा आईची दिवाळीच्या फराळीची तयारी चालू आहे.
हा, पाव किलोला बी कमीच आहे.
तर मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो.
उडीद, मूग, हरभर, शाबू, पोहे आणि डाळवं.
हे बघा इकडे चकली करणार आहे आई, तर तुम्ही बघू शकता.
शाबू एक छटाक.
आणि पुढे मी टाकेन तुम्हाला, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर इथं बघा मित्रांनो आईचं चालू होतं चकली भाजणी. तर आई म्हणली इकडं माझं इथं पण इथलं पण काढ व्हिडिओ. तर मी नकोच म्हणत होतो, पण आई म्हणली चल काढ, दिवाळी आहे काय नसते म्हणली. तर बघा इकडं आई काय चकलीसाठी भाजणी करत होती. इकडं तांदूळ, डाळ, शाबू, डाळवं, पोहे असं खूप खूप काही असं आई भाजत होती. तर हे बघा आमचं, आणि आमचं घर जुनं असल्यामुळं जरा असं जुनं टाईप आहे आणि गबाळ खूप आहे घरात, त्यामुळं इग्नोर करा तुम्ही, एवढं काय मनाला लावून घेऊ नका. म्हणजे गबाळ खूप आहे. आता जुनं घर म्हणल्यावर गबाळ तर असणार. आता आम्ही घर बांधणारच लवकर.
A few moments later.
त्यानंतर मी पप्पा, आजी आणि आजोबा निघालो दवाखान्याला आजी आजोबासाठी जेवळीला. तर हे बघा चार वाजता खूप असं खूप म्हणजे खूप भारी वातावरण झालं होतं. आणि इकडं बघा हे मी शूट काढलोय.
आणि आमच्या इकडं गावाकडं म्हणजे जेवळी, धानोरी, माकणी, आष्ट आष्टामोडपर्यंत असं गाव खूप मोठे मोठे आहे आणि स्पेस आहे भरपूर. आणि प्रत्येक झाडा गावात खूप झाडे आहे आणि रस्ते वगैरे असं खूप भारी प्रसन्न आहेत. तर हे बघा आजी आजोबा. आणि रस्त्यावरती खूप म्हणजे खूप झाडे आहे आणि एकदम प्रसन्न वाटतं जाताना. तर हे बघा आम्ही आलो जेवळीमध्ये. तर हे बघा जेवळीचा रस्ता आहे. तर कोण जेवळीचे ते ब्लॉग बघत असतील तर कमेंटमध्ये सांगा नक्की कसं वा कसं वाटलं ब्लॉग. तर हे जेवळीच जेवळीचं मेन दार म्हणजे मेन गेट, प्रवेशद्वार जेवळी. तर आम्ही दवाखान्याकडे चाललो होतो. तर हे बघा जेवळीचं जेवळीचं मार्केट. मार्केट म्हणजे कटणीचं दुकान, कपड्याचं दुकान, इस्त्रीचं दुकान वगैरे वगैरे. <laughs> तर इकडं आम्ही चाललो होतो. तर इकडं सिद्धेश्वर मेडिकल म्हणून आहे, क्लिनिक म्हणून आहे, सॉरी, मेडिकलचं नाव पण सिद्धेश्वरच आहे. तर इकडं बघा हे दवाखाना. तर आजी आजोबांना उतरवलं गाडीतून. हे बघा आमची आजी. आणि आमची आजी एवढी कॉमेडी आहे विचारूच नका. तुम्हाला मी तिचं दोन तीन क्लिक टाकेन म्हणजे शूट टाकेन कॉमेडी करताना. तरी बघा. आणि आता रात्री घरी परत आल्यानंतर तर हे बघा मी असं लाईटिंग वगैरे सोडलोय थोडी थोडी. नंतर मी भैया आल्यानंतर अजून सोडणार आहे. तर हे बघा हॉलच्या दरवाजावर सोडलं आणि इकडं अंजीरच्या झाडावर आणि असं पत्र्याला खाली असं गोल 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 केलोय, तेवढं सोडलंय मिनिमम, म्हणजे दिवाळी असल्यासारखं फील येते. तर तुम्ही बघा. तर गुड इव्हनिंग सगळ्याला मित्रांनो. तर असा होता आजचा दिवस माझा. तर तुम्हाला व्लॉग कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि असेच व्लॉग तुम्हाला दररोज येतील. आणि उद्या आता मी दिवाळीची वगैरे तयारी, लाईटिंग वगैरे, डेकोरेशन वगैरे टाकेन. तर तुम्ही कंटिन्यू व्लॉग बघत राहा माझे आणि लाईक करा आणि आवडले तर सगळ्यांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला न विसरू नका. आणि असंच तुम्ही जर सपोर्ट केला तर मी व्हिडिओ मलाही व्हिडिओ टाका आनंद होईल आणि तुम्हालाही नवीन नवीन व्हिडिओ भेटतील. आणि मी नवीन नवीन कंटेंट करायचा प्रयत्न करतोय, तर तुम्ही ते नक्की बघा. धन्यवाद, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.